नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय रेल्वे कंपन्यांचे शेअर्स. रेल्वे कंपन्यांचे शेअर्स असं विषय घ्यायचं अगदी कारण असं की अवघ्या काही दिवसांवरती खरं म्हणजे आता केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्याचा दिवस आहे. पण तोपर्यंतही वाट न बघता मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडातले आपले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे विषयक काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत आणि त्याच्यानुसार आपल्या देशामध्ये उपलब्ध असलेल्या रेल्वे गाड्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या कोचेसच्या संख्येमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढ करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे साधारणपणे अजून नवीन 2500 पॅसेंजर कोच निर्माण करणं आणि तेही एका वर्षात, अशी घोषणा अश्विनी वैष्णव यांनी केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त एकंदरीतच वेगवेगळ्या पद्धतीचं, मग ते वंदे भारत असेल, गरीब रथ असेल, इतरही नॉर्मल ट्रेन्स असतील, एकंदरीतच लोकल ट्रेन आणि मेट्रो ट्रेन असतील, असं सगळं एकत्र करून 10,000 नवीन रेल्वे कोच निर्माण केले जातील अशी घोषणा अश्विनी वैष्णव यांनी केली आहे. त्याच्याच बरोबरीने साधारणपणे अजून नवीन सुमारे 50 अमृत भारत ट्रेन या सुरू व्हायच्या आहेत आणि 150 नवीन रूट्सवरती अमृत भारत ट्रेन या सुरू करणार आहेत. म्हणजे या नवीन 150 आणि आधीच्या बाकीच्या 100 मध्ये ज्या आधी सुरू झाल्या असतील त्यांच्या एकंदरीतच रूटमध्ये झालेली वाढ किंवा विस्तार असं गणित आहे. आपल्याला याची झलक कळली की साधारणपणे आपल्या महाराष्ट्रापुरेसा विचार करायचा झाला तर आता मुंबई कोल्हापूर मार्गावरती सुद्धा वंदे भारत सुरू करण्याची घोषणा आणि अगदी शक्य झाल्यास या जुलै महिन्यातच करण्याची शक्यता ही वर्तवली जाते. मग हे जर महाराष्ट्रापुरेसच प्रातिनिधिक चित्र असेल तर ते देशभरामध्ये सुद्धा यांना त्या स्वरूपामध्ये खरं असू शकतं. आणि त्यातही ज्या पद्धतीनं आत्ताचं मोदी सरकार हे त्याच्या घटक पक्षांवरती यांना त्या स्वरूपामध्ये जास्त प्रमाणावरती अवलंबून आहे, त्यावेळेला याचा विस्तार आंध्र प्रदेश आणि बिहारच्या बरोबरीनं इतरही ठिकाणी होऊ शकतो. कारण लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल पाहिल्यानंतर आपण जसं मराठीमध्ये म्हणतो की दूध गरम लागलं की ताकही फुंकरून प्यायलं जातं, तसं इतर राज्यांकडे बघण्याचाही दृष्टिकोन आंध्र प्रदेश आणि बिहारच्या व्यतिरिक्त वेगळा असू शकतो. कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशातल्या 6 महत्त्वाच्या राज्यांमध्ये विधानसभांच्या निवडणुका व्हायच्या. त्यातल्या काही राज्यांमध्ये तर विधानसभांच्या निवडणुकांच्या बरोबरीने नाही तरी जशा विधानसभांच्या निवडणुका व्हायच्यात तशा तिथल्या नगरपालिका आणि महानगरपालिकांच्याही निवडणुका व्हायच्यात. आणि या सगळ्यांना दिलासा देणारी अशी गोष्ट म्हणजे रेल्वे गाड्या, रेल्वे कोचेस, त्यांची स्वच्छता आणि त्यातल्या सुविधा हा असतो. आणि हे लक्षात घेऊनच कदाचित अश्विनी वैष्णव सारख्या मुरब्बी राजकारण्यानं आणि पूर्वाश्रमीच्या प्रशासकीय अधिकाऱ्यानं अर्थसंकल्पाची वाट न बघता ही घोषणा केली असावी. आणि तसंही मोदी सरकारची गेल्या 10 वर्षाची कार्यशैली पाहिली तर अनेक महत्त्वाच्या घोषणा या अर्थसंकल्पाबाहेर आली आहेत, अर्थसंकल्पामध्ये नाहीत. अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण घोषणा करणारे मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडातले अश्विनी वैष्णव हे काही एकमेव मंत्री नाहीत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंगांनी वर्षभरामध्ये संरक्षण विषयक वस्तू आणि सेवांच्या 65,000 कोटी रुपयाच्या निर्यातीचं बोलून दाखवलेलं उद्दिष्ट ही अशीच महत्त्वपूर्ण घोषणा आहे. जसं त्या संरक्षण विषयक निर्यातीच्या घोषणेचे परिणाम हे भारतीय शेअर बाजारातल्या संरक्षण विषयक कंपन्यांच्या बाजारभावांमध्ये प्रचंड वाढ दाखवून गेले, तसे अश्विनी वैष्णव यांच्या या घोषणेचे अगदी त्या प्रमाणात नाही तरी नक्की त्या दिशेनं असे शेअर्सचे बाजारभाव सकारात्मक वाढण्यावरती परिणाम करून देतील का याचा विचार केला पाहिजे. ही असं होण्याची शक्यता जरा सुद्धा नाकारता येत नाही. आणि मग अशा दृष्टीने जर विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये रेल्वे सेक्टरला वाहिलेला असा एखादा म्युच्युअल फंडचा NFO म्हणजे न्यू फंड ऑफर आलं तरी सुद्धा मला तरी निदान आश्चर्य वाटणार नाही. अगदी आत्ता बाजारात तुरी आणि भटभटणीला मारी अशी चर्चा केली नाही तरी अश्विनी वैष्णवांची ही घोषणा आणि निदान आजपासून शेअर बाजारामध्ये बाजार आपला यंदाचा अर्थसंकल्प सादर होईपर्यंतच्या काळामध्ये भारतीय शेअर बाजारात नोंदणीकृत म्हणजे लिस्टेड असलेल्या रेल्वे क्षेत्राशी संबंधित कंपन्यांच्या बाजारभावांवरती होणारा सकारात्मक परिणाम याचा विचार जरूर करावा लागेल. तसंही प्रवासाचं आणि पर्यटनाचं वाढतं प्रमाण आणि नागरी विमान सेवांमध्ये असलेले एकंदरीतच चढे भाव आणि सुविधांवरनं सुरू असलेली आरडाओरड या अनेक कारणांमुळे विमानाच्या बरोबरीनं रेल्वेचाही विचार करणाऱ्या प्रवाशांची वाढती संख्या आणि त्याला अशा वाढलेल्या ट्रेन्सच्या संख्येची मिळालेली भर यातनं IRCTC सारखी कंपनी, देशाच्या अर्थकारणाच्या वाढत्या वेगामुळे कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच कॉन्कॉर सारखी कंपनी यांच्या कारभाराची अत्यंत सकारात्मक पातळी घोषित होते आहे. आणि एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे की या रेल्वे संबंधी अनेक कंपन्यांचे गेल्या वर्षीच्या आर्थिक कामगिरीचे निकाल हे जाहीर व्हायचे आहेत. असे ॲन्युअल रिझल्ट्स लागायच्या आधीच अशी धोरणात्मक घोषणा रेल्वे मंत्र्यांनी करणं हे आपसूक घडलं असेल याच्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे.
त्यामुळे शक्यता नाकारता येत नाही की भावी कामगिरीचं गाजर मंत्र्यांनी दाखवलं आणि गत कामगिरीचा डिव्हिडंड त्या कंपन्या देतील असंही होऊ शकतं. त्यामुळे आजपासून या घोषणा होईस्तोवर, त्यांचे आर्थिक निकाल जाहीर होईस्तोवर या कंपन्यांच्या शेअर्सचे बाजारभाव चढे राहतील का याचा विचार केला पाहिजे. आणि मग त्या दृष्टिकोनातनं IRCTC सारखी कंपनी असेल, कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे कॉन्कॉर सारखी कंपनी असेल, इरकॉन सारखी कंपनी असेल, RVNL सारखी कंपनी असेल, रेल निगम सारखी कंपनी असेल, याच्या शेअर्सचा खरेदीसाठी विचार करण्याजोगा राहील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि या कंपन्यांबाबत विचार करत असताना एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे की BEL आणि कोल इंडिया सारख्या या कंपन्या नाहीत. तशा एका अर्थानं भारत इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे BEL आणि कोल इंडिया याही कंपन्या भांडवल प्रधान आहेत. पण असं असूनही त्यांच्या व्यवसायाचं स्वरूप असं आहे की त्या निमित्तानं त्यांची कॅश बिल्स किंवा कॅश रजिस्टर ही सतत गुंजत राहतात असं म्हटलं जातं. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचा विचार हा लोकांना किंवा त्यांच्या गुंतवणूकदारांना किंवा भागधारकांना इंटरिम डिव्हिडंड देणार आहे. गेल्या 4 वर्षांचा इतिहास पाहिला तर रेल्वे क्षेत्रातल्या कुठच्याही कंपनीनं अशा पद्धतीनं निदान BEL आणि कोल इंडियाच्या सातत्यानं त्याच्या त्याच्या शेअर होल्डर्सना इंटेरिम डिव्हिडंड दिलेला नाही. एखाद दुसरा अपवाद वगळत अपवाद म्हणून त्यांनी काही प्रमाणामध्ये स्पेशल डिव्हिडंड दिला असेल, पण या संपूर्ण रेल्वे क्षेत्रातल्या या सर्व नोंदणीकृत सरकारी कंपन्या या होता होईतो वर्षाअखेरीचा फक्त फायनल डिव्हिडंड देतात. आणि या दृष्टिकोनातनं त्यांच्या वार्षिक निकालांकडे लक्ष ठेवलं तर त्या काळामध्ये कम डिव्हिडंड एक्स डिव्हिडंड खेळता येतं का याचाही विचार करावा लागेल. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय रेल्वे कंपन्यांचे शेअर्स असा आहे. एक दुसरा विषय इथे जरूर घेण्याजोगा आहे की येणाऱ्या काळामध्ये या रेल्वे क्षेत्राचा विचार करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. 28 जून 2024 पासून आता भारतीय कर्जरोख्यांचा समावेश हा JP मॉर्गनच्या ग्लोबल बॉन्ड इंडेक्समध्ये वाढलाय. त्याच्याच बरोबरीनं रिझर्व्ह बँकेनं अशा पद्धतीच्या बॉन्ड्सची फेस व्हॅल्यू म्हणजे दर्शनी किंमत आता 10,000 रुपये इतकी कमी केली आहे की ज्या योगे तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य भारतीय नागरिक किंवा गुंतवणूकदारही त्याच्या खरेदी विक्रीचा विचार करू शकतो. अशा पद्धतीचे सरकारी कर्जरोखे पायाभूत सुविधा क्षेत्रात ही मंडळी येत असल्यामुळे भारत सरकारच्या नोंदणीकृत रेल्वे कंपन्या आणू शकतात का याचा विचार करावा लागेल.
म्हणजे जसं मी माझ्या गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रमात नेहमी म्हणतो की अशी शक्यता इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यांची आहे, अशी शक्यता पॉवर सेक्टर कंपन्यांची आहे, त्याच्या बरोबरीने रेल्वे कंपन्यांचीही तशी शक्यता आहे का याचा विचार करू. साहजिकच येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचे कर्ज रोखे कोणत्याही क्षेत्रातल्या कंपनीनं बाजारामध्ये आणले तरी आधीच्या काळातल्या इन्फ्रास्ट्रक्चर बॉन्ड सारखं त्यांना आयकरात सवलत असेल अशा भ्रामक कल्पनेमध्ये मात्र राहण्याची जरा सुद्धा आवश्यकता नाही. टप्प्याटप्प्यानं का होईना, कदाचित आत्ताच्या निवडणूक निकालांनंतर मंदावलेल्या गतीनं का होईना, पण आपण एक नागरिक म्हणून, एक करदाता म्हणून, विशेषतः वैयक्तिक उत्पन्नावरचा करदाता म्हणून, म्हणजे पर्सनल इन्कम टॅक्स पेयर म्हणून एक गोष्ट मनोमन मान्य केली आहे की आपण हळूहळू ओल्ड टॅक्स सिस्टमकडनं न्यू टॅक्स सिस्टमकडे जातोय. या न्यू टॅक्स सिस्टममध्ये करामध्ये सवलती असणारी साधनं आणि संधी या मर्यादित होत जात आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही पद्धतीचे असे बॉन्ड त्याच्यावरती कराची सवलत घेऊन येतील ही शक्यता दिसत नाही. मग अशा वेळेला त्या कंपन्यांनी त्यांच्या कर्जरोख्यांवरती दिलेलं व्याज आणि ते व्याज वेळच्या वेळी परत करण्याची क्षमता दाखवणारी त्यांची आर्थिक कामगिरी याच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागेल. सुदैवानं रेल्वे क्षेत्रातल्या अनेक कंपन्या हे ते चित्र दाखवतात ही गोष्ट नक्की. परंतु असं व्याज जेव्हा असतं तेव्हा कर्ज रोखे जरी मला आत्ताच्या परिस्थितीत काढायचे असले तरी त्याचं व्याज हे मला पुढच्या कामगिरीतनं द्यायचं असतं. अशा वेळेला केवळ प्रॉफिटॅबिलिटी दिसून चालत नाही तर ती लिक्विडिटीही असावी लागते. थोडक्यात एखादी कंपनी इंटेरिम डिव्हिडंड देताना जे निकष आपण मनामध्ये ठेवतो त्या निकषांची पूर्तता करत असेल तरच या कंपन्या वेळच्या वेळी या बॉन्डवरचं व्याज देऊ शकतात. परंतु मी मगाशी म्हटलं तसं रेल्वे क्षेत्रातल्या कंपन्यांचे मूळ व्यवसायच मुळी कॅश बेसिसवरती जास्त आणि क्रेडिट बेसिसवरती कमी असल्यामुळे या निकषाची आपसुकही पर्याप्तता होत असते. आणि या सगळ्या घटकांचा विचार म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय रेल्वे क्षेत्रातील कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद.